9 वाजेपासून आले लोक, केळी मानकेश्वर पासून आले. काल एवढे अपडेट देऊन लोक इथं आलेच नाही का? कागदपत्र घेऊन बारीक बारीक लेकरं घेऊन आले आणि त्यांना काही अधिकारी काही झोपलेत का म्हणजे?
तुम्ही कशासाठी आलात इथे?
आम्ही इथं रेशनिंग कार्ड काढायला, कोणी आधार कार्ड काढायसाठी आले आणि आम्हीच नाही ना आले इथं.
पण इथं आधार कार्ड काढण्यासाठी काहीच उपलब्ध नाही आधार कार्डसाठी.
काहीच उपलब्ध नाही इथं आणि नुसतेच कॅम्प करून काही उपयोग नाही ना. काही कागद गोळा करून नेणार काही नुसते लोकांना काही.
आणि रेशनिंगचं नाव वाढवणे वगैरे असं काही म्हटलं की बोलतात दुकानवाल्यांकडे जा. मग हे कॅम्प कशासाठी ठेवलाय?
फसवणूक आहे का आदिवासी?
हा, म्हणजे आम्हाला बोलतात की दुकानवाल्यांकडे जा, हे करा ते करा. मग हे कॅम्प कशासाठी ठेवलाय यांनी? आणि फोटो काढून घेतले दाखवायला, म्हणजे कामं पूर्ण केली याच्यासाठी का? आणि कामं तर काहीच होत नाहीत प्रत्यक्षात म्हटलं तर.
ते नुसते कॅम्प नुसतं नावाला कॅम्प केले का नुसतं?
आणि यांच्या मशिनरी बंद आहेत तर मग हे कशाला आले तिथं? यांच्या मशिनरी बंद आहेत तर हे कशाला आले तिथं? यांनी कशाला सांगितलं का आधार कार्ड छोट्या छोट्या मुलांचे काढले तर?
आता लोक एवढी बारीक बारीक लोक घेऊन आले, पोरं घेऊन आले
आम्ही 8-8 9 वाजल्यापासून इथं येऊन बसले. कशासाठी येऊन बसलोय? का नाही यांनी मशिनरी आणली? यांनी कशाला कॅम्पचा हे केले? सांगायचं ना कॅम्प बंद आहे म्हणून.
आणि निम्मे फॉर्म आणले ते पण अपुरे आणले. तर
कागदपत्र गोळा करून काय करणार आहेत हे? काय करणार आहेत कागदपत्र गोळा करून?
काही इथे एकच नाही ना आला, इथे लोक आले तर.
एवढी लोक आलेत गावची गावची लांब लांबून आले सकाळपासून. यांनी कशाला कॅम्प ठेवायचा? जर यांना माहित होतं तर आमच्या मशिनरी नाही आहेत किंवा आमच्याकडे काही कागदपत्र यांना द्यायला नाही तर का बोलवले ते प्रत्येक गावातले मुलांना मुलींना? हे छोटी छोटी मुलं घेऊन कशाला येड्या आहेत का पालक घेऊन यायला इथं?
ठिकाणी धरती आबा ग्राम अभियान शिबिर जे आदिवासी विभागामार्फत आदिवासी विभाग घोडेगाव प्रकल्पाअंतर्गत जो राबवण्यात आला, हा शासनाने जी योजना धरती आबा ग्राम अभियान शिबिर आयोजित केलं आहे, हे त्यांचा जो शासनाचा जो उद्देश आहे तो अत्यंत चांगला आहे की सर्वसामान्य जनतेपर्यंत सर्वसामान्य माणूस हा तालुका ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून त्यांच्याच गावात त्यांनाच या सगळे जातीचे दाखले असो, उत्पन्नाचे दाखले असो, आधार कार्ड असो किंवा रेशन कार्ड असो, त्यांच्या गाव पातळीवरतीच उपलब्ध करून द्यावा. परंतु मध्यंतरीचा जो नियोजन आहे तो नियोजन असे अत्यंत नाराजी आमच्या या ठिकाणी झाला आहे. कारण तहसील विभागाचं तहसील साहेबांना एवढी विनंती आहे की तुमचे अधिकारी जे पाहिजेत ते इथं कुठं उपलब्ध नाही. साधी तुमच्या प्रत्येक डिपार्टमेंटला इथं झेरॉक्स मशीन उपलब्ध पाहिजे होती. कागदपत्र फक्त हे तुमचे फक्त नावं जर तुम्ही लिहून घेऊन जर उत्पन्नाचे दाखले तुम्ही देणार असाल किंवा जातीचे ते नावं लिहून जर तुम्ही जातीचे दाखले देणार असाल तर मग शासनाने जो नियम घातलाय 50 वर्षाचा पुरावा पाहिजे, तो कशासाठी? म्हणजे तुम्ही आदिवासी समाजाच्या जीवनाशी खेळता का काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. सकाळीपासून लहान लहान मुलं उपाशी पोटी इथं लोक उपलब्ध झाली, उपस्थित राहिली. चला आपल्याचा हेलपाटा वाचल, आपली 2 दिवसावरती आवणे आली आहे, आपला इथला इथं प्रश्न सुटल. परंतु जर असे शिबिर नुसतं कागदावरती तुम्ही राबवणार असाल, आदिवासी समाजाची दिशाभूल फक्त करणार असाल तर हे आम्हाला मान्य नाही. तुम्ही संबंधित डिपार्टमेंटला जे आदेश दिले ते अधिकारी काय इथं उपलब्ध झाले नाही याची तुम्ही विचारणा करून त्यांना जाब विचारावा. आणि ही जी तुम्ही आदिवासी समाजाची जी फसवणूक चालली ही तुम्ही थांबवावी अशी आहे. आणि आदिवासी विभागाचे मंत्री, आदिवासी विभागाचे जे मंत्री आहेत त्यांना पण विनंती आहे की ही फक्त कागदावर जर तुम्ही राबवणार असाल तर त्याचा काय उपयोग नाही. तरी प्रत्यक्ष तुम्ही सर्वांना विश्वासात घेऊन सर्वसामान्य माणसांचे प्रश्न या ठिकाणी सुटले पाहिजेत, एवढीच तुम्हाला मी विनंती करतो. आणि सर्वांनी पुन्हा प्रत्येक गावातील हा डबल हा शिबिर आयोजित करावा आणि जागच्या जागी सर्वांचे प्रश्न सुटावा अशी सर्वांना मी विनंती करतो.
नमस्ते, मी पोपटराव रावते. बिरसा मुंडा क्रांती ज्योती बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या निमित्ताने 15 जून ते 30 जूनपर्यंत महाराष्ट्र शासनाने प्रत्येक गावावर म्हणजे हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. आपल्या पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी <clears throat> Duddi साहेब यांनी आपल्या जुन्नर तालुक्यातील 47 गावांचा त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे आणि 47 गावांमध्ये एक 8-10 दिवसापूर्वीच आपल्या सोनवळे याच ठिकाणी सुद्धा हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम घेत असताना त्याच ठिकाणी लोकांना आम्ही जे आव्हान केलं होतं का बुवा तुम्हाला आधार कार्ड दुरुस्त केलं जाईल, आधार कार्ड नवीन काढलं जाईल किंवा रेशनिंग कार्ड मिळालं जाईल किंवा जातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील किंवा शेतकरी कार्ड असेल किंवा आयुष्यमान कार्ड असेल, अशा विविध योजना त्याच ठिकाणी उपलब्ध केल्या जातील. परंतु माझ्या मनाला अशी एक खंत वाटते की मी त्या सोनवळे गावामध्ये जात असताना तिथलाही कार्यक्रम बघितला. लोकांचा प्रतिसाद फार मोठा असतो, परंतु प्रत्यक्षात अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे त्याच ठिकाणी आत्ताही मी सोनवळ्याला गेलो, त्याही ठिकाणी त्यांचे आधार कार्ड वगैरे काढणारे ते मशनीवाले नाहीत. जे रेशनिंग दुकानदार आहेत त्या रेशनिंग दुकानदारांचे जे डाटा ऑपरेटर असतात, म्हणजे लोकांना कार्ड दुरुस्त करायचे किंवा नवीन काढायचे, ते डाटा ऑपरेटर सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित नव्हते आणि याही ठिकाणी ते उपस्थित नाही. आत्ताच मी एक 10 मिनिटापूर्वी तहसीलदार साहेब आणि प्रकल्प अधिकाऱ्यांशी बोलत होतो की साहेब, हे कार्यक्रम नुसती जाहिरातबाजी आहे की काय असं माझ्यासारख्याला वाटते. आम्ही एवढं कामधंदे टाकून आमच्या आया बहिणी आमची लहान लहान मुले घेऊन या कार्यक्रमामध्ये मग आमचं आधार कार्ड काढायचं असेल किंवा रेशनिंग कार्ड किंवा आयुष्यमान कार्ड याच्यासाठी त्या पार आपल्या लहान बाळाला घेऊन सुद्धा या आश्रमशाळेवरती उपस्थित झाल्या. परंतु होत असताना याच ठिकाणी फक्त तलाठी आणि ग्रामसेवक हे दोनच कर्मचारी आम्हाला याच ठिकाणी पाहायला भेटले. या भागातले तलाठी त्याच ठिकाणी उपस्थित होते आणि तहसीलदार विभागाचे जे तलाठी आहेत ते उपस्थित होते. ग्रामसेवक अगर तलाठी सोडून अन्य कोणी या ठिकाणी उपस्थित अधिकारी दिसला नाही आणि प्रकल्पाचं तर कोणीच दिसलं नाही.
म्हणजे प्रकल्पाचे जे अधिकारी आहेत ते निव्वळ ही जाहिरातबाजी आहे की काय असं माझ्यासारख्याला वाटते. आणि हे करत असताना मी या शासनाचा म्हणजे ज्यांनी हा कार्यक्रम तसं जर बघितलं तर आधार कार्डाची जी जबाबदारी त्या मशनी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी आपले तहसीलदार साहेब यांची असते. परंतु त्यांनी आत्ताही मी त्यांच्याशी बोलत असताना म्हणजे ते आमची लाईनच म्हणजे ते चालू नाही आणि त्या मशनी चालू शकत नाही, तर आम्ही गावोगावामध्ये जाऊन आम्ही लोकांचे आधार कार्ड काढणार आहोत आणि इतर जे कागदपत्र आहेत ती आम्ही गावामध्ये जाऊन जमा करणार आहोत. परंतु माझी विनंती आहे बाबांनो, हा कार्यक्रम करत असताना आमच्या त्या 47 गावांमध्ये प्रत्येक गावामध्ये तुमचे आधार कार्डवाले गेले पाहिजेत, तुमचे रेशनिंगचे ते डाटा ऑपरेटर असतील ते सुद्धा गेले पाहिजेत आणि तुमचे तलाठी अगर ग्रामसेवक हे सुद्धा जातीचे दाखले काढण्यासाठी प्रत्येक गावामध्ये जाऊन आमच्या जनतेची सेवा करावी, असं एवढं बोलून थांबतो.
जातीचे दाखले काढण्यासाठी आलो होतो.
मग झालं काम?
नाही तर तहसीलदार वगैरे कोणी उपलब्ध नाहीत. पुरावा वगैरे ते जात पडताळणीचा दाखला आणलेला, पण ते नाही म्हणतात ना. त्यांनी हे शिबिर घेतलं ते पूर्ण घ्यावं, नाही तर मग ते असं अपूर्ण काम करणे काही योग्य नाही. शिबिर घेणाऱ्यांना हे पूर्ण सगळा संचय जमा करावा. आता ते PM किसानचं आणलं होतं मंडळीचं नाही का, आता 8 महिने झालेले, तर ते दाखवलं, त्यांच्याकडे सुद्धा काही प्रोसेस नाही. म्हणले हे आमच्याकडे नाही, तर मग हे आलेत कशाला शिबिर घ्यायला नाही का.
जातीच्या दाखल्यासाठी आलतो.
झालं काम?
इथं काहीच होत नाही. आता इथं कसं आहे, जातीच्या दाखल्यासाठी खास माणूस पण नाही इथं. आता ते जे प्रायव्हेट काम करणारे माणसं आहेत याच ठिकाणी, आता ते म्हणतात होईल. आता ते मी त्यांना सांगितलं, ते म्हणतात आमच्याकडे डॉक्युमेंट जागेवर आणून द्या. त्याच्यामुळं मग आता ते होत नाही, त्या जागच्या जागी होत नाही म्हणलं मग शेवटी ते हेलपाटच आहे ना सामान्य माणसाला. जुन्नरला गेलं काय, कुठं गेलं काय, हेलपाट्यावरच मरतो ना सामान्य माणूस.
कॅम्प कशासाठी ठेवला?
मग आता कॅम्प आपण कशासाठी ठेवलाय?
आपण कॅम्प ठेवला, आपण कशासाठी कॅम्प ठेवला?
इथल्या इथं काम होत नाही ना आपलं.
जर बरं त्याच्या ह्या दिलाय इथं सगळा ची कार्डी काढून भेटतील, आधार कार्डी भेटतील, पॅन कार्डी भेटतील, आणि इथं तसं तर काय पूर्तता काहीच नाही. म्हणजे आमच्या गरिबांची अशी पिळवणूक चालवली ह्या अधिकाऱ्यांनी आणि कामधंद्याचा तपास नाही.
शासकीय आश्रमशाळा अंजनावळे या ठिकाणी जवळपास केळी मानकेश्वर असेल, चावलपूर, शिरोली, खडकुंबे, दळवंडी, घाटघर, अंजनावळे, देवळे या सर्व गावांचा या ठिकाणी कॅम्प या निमित्तानं शासनाने अतिशय चांगला असा उपक्रम राबवला. परंतु या ठिकाणी 400-500 नागरिक या ठिकाणी जे कागदपत्र काढण्यासाठी उपस्थित झाले, सर्वांची नाराजी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. कारण त्यात महत्त्वाचं कारण होतं म्हणजे जे आधार कार्डसाठी काहींचे आधार कार्ड अपडेट करायचे होते. बरेच काही लहान लहान म्हणजे बरेच पालक या ठिकाणी आपल्या पाल्यांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी आल्यानंतर असं समजलं तर संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो असता त्यांनी सांगितलं का गेले 5-6 दिवस ही सर्व्हर डाऊन आहे, ही साईट बंद आहे आणि त्याच्यामुळे इथं काही उपलब्ध होणार नाही. त्यानंतर त्यांनी परत आमच्या समस्या उल्लंघन केलं की आम्ही प्रत्येक गावामध्ये येऊन जे काही आधार कार्ड असेल तो आम्ही परत पुन्हा एकदा घेऊ. या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला तहसीलदार साहेबांना सांगणे की ज्याप्रमाणे आज तुम्ही अंजनावळे गावामध्ये 8 ते 9 गावांचा कॅम्प घेतला, अशा पद्धतीने पुन्हा प्रत्येक गावामध्ये जाऊन मग आधार कार्ड असेल, जातीच्या दाखल्याचं असेल, त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्डच्या बऱ्याचशा समस्या आहेत आतमध्ये आम्हाला पाहायला मिळाल्या की जे काही लाभार्थी आहेत त्यांचं त्या ठिकाणी ऑनलाईन नाव रेशन कार्डला आहे, परंतु यांच्याकडे जी यादी आहे त्या यादीमध्ये दिसत नाही. मग ती यादी किती दिवस चालणार? ती यादी त्याच्यावरती समस्या त्या अनेक लाभार्थी आहेत. प्रत्येक गावामध्ये काहीतरी माझ्या माहितीनुसार 10 ते 20% लोक असतील, त्या याद्या देखील आरोग्य खात्याकडे उपलब्ध आहेत. तर कोणकोणत्या व्यक्तींना आयुष्यमान भारत कार्ड नाही अशा याद्या त्या डिपार्टमेंट उपलब्ध आहेत. ते सर्व याद्या घेऊन तहसीलदार साहेबांना त्याचप्रमाणे आरोग्य विभागाला या निमित्ताने विनंती की आपण सर्व याद्या घेऊन त्या लोकांना कशा पद्धतीने आपल्याला त्यांचं परत आयुष्यमान भारत कार्ड काढता येईल अशा पद्धतीच्या उपाययोजना राबवल्या पाहिजेत. अनेक समाजात या ठिकाणी हा कॅम्प अतिशय चांगला आहे, परंतु सुविधांच्या अभावी या ठिकाणी बरेचसे नागरिक आणि आलेले सर्व नागरिक नाराज झाले आणि कॅम्पमधून काही ते निघूनच चाललेले आहेत. तुम्ही समोर पाहू शकता बरेचसे पालक आहेत, तुम्ही त्या ठिकाणी कॅमेरा बोलतोय, आपले नाराजी झाल्यामुळे या ठिकाणी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे निघून गेले. हा कॅम्प पुन्हा घेण्यात यावा अशी या मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो आणि थांबतो.